Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. ग्रेव्हीवालं भरलेलं कारलं तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण कारलं भरूनच बनवणार आहोत, पण सुक्कं. तोंडी लावण्यासाठी एक सोपी आणि सिंपल अशी पद्धत आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी मी इथे छोटी छोटी कारली घेतलेली आहेत, जी अगदी कवळी आहेत. त्याला आपल्याला मध्ये चिरून घ्यायचं आहे, पूर्ण दोन भाग न करता मधल्या साईडने आपल्याला चिरून घ्यायचं आहे आणि आतमध्ये ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आता ही कारली कवळी असल्यामुळे यामध्ये जास्त अशा बिया नाही आहेत. कारली साफ केल्यानंतर पाण्यामध्ये हळद मीठ घालून दहा ते पंधरा मिनिटं उकळून घ्यायची आहेत. आता यासाठी लागणारं वाटण आपण बनवूयात. त्यासाठी मी इथे मूठ भरून कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. आपण हिरवं वाटण बनवणार आहोत, त्यासाठी चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि दोन चमचे तेल घालून शेंगदाणे आणि बाकीचे सर्व जिन्नस आपल्याला तेलावरती छान भाजून घ्यायचे आहे. एक तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं मंद गॅसवरती भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे तीळ घालायचे आहेत. तुम्हाला जर तीळ आवडत नसतील तर नाही घातलेत तरी चालेल. तर इथे पांढरे तीळ मी दोन चमचे घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये तीळ परतून झाले की अगदी शेवटला जेव्हा एखाद दोन मिनिटं राहतात तेव्हा आपण दोन चमचे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे, कारण खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे अगदी शेवट शेवट एक दोन मिनिटं शेवटचे आपल्याला खोबरं याबरोबर ते भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय आता आपलं हे वाटण छान असं भाजून झालेलं आहे खरपूस रंगावरती. आता मी हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. वाटण पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे वाटायचं आहे. आता हे वाटण इथे पूर्ण थंड झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, धणे जिरे पावडर, थोडीशी चिंच घालायची आहे, त्यामुळे आंबट गोडपणा येईल. गूळ थोडासा यासोबत घेतलेला आहे. आपण आंबट गोड तिखट असं हे कारलं बनवणार आहोत चटपटीत. मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. हिरवं वाटण बनवायचं आहे, त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाणी न घालता हे वाटण आपल्याला मिक्सरमधून जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर केला तर हे वाटण कारल्यामध्ये भरताना खूप पातळ होईल आणि व्यवस्थित कारली परतली जाणार नाही. तर कारलीसुद्धा इथे उकडून झालेली आहे. आता यामध्ये हे वाटण आपल्याला व्यवस्थित घट्ट असं भरून घ्यायचं आहे. ह्याच्यात जर पाणी घातलं तर आपल्याला कारल्यामध्ये स्टफिंग करताना प्रॉब्लेम येतो आणि वाटण व्यवस्थित घट्ट असं कारल्यात भरता येत नाही. त्यामुळे पाणी न घालता लागलंच तर एखाद चमचा तेल तुम्ही वाटताना घालू शकता. आता ही कारली मी इथे भरून घेतलेली आहे.
कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक एक करून आपल्याला ही कारली सोडायची आहेत. तुम्ही मोठा पॅन घेतलात तरी सुद्धा चालेल. कढईमध्ये सुद्धा व्यवस्थित परतली जातात. आता कारली आणि आपलं वाटण तर शिजलेलंच आहे, वाटण सुद्धा तेलावर परतून घेतलेलं आहे आपण, त्यामुळे कच्चं असं काहीच नाहीये. आपल्याला कारल्याला फक्त एक छान गोल्डन असा रंग द्यायचा आहे. कारली उकडताना सुद्धा त्यामध्ये थोडंसं चिंचेचा तुकडा आणि थोडासा गुळाचा तुकडा घाला, म्हणजे कडवटपणा अजिबात राहत नाही कारल्याचा आणि खाताना ही कारली बिलकुल कडू लागत नाहीत. लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही कारली तयार होतात. तर तुम्ही बघू शकता एक तीन ते चार मिनिटांमध्ये ही कारली छान अशी परतून झालेली आहे. मीडियम फ्लेमवरती ही कारली आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आपलं हे भरलेलं कारलं तयार झालेलं आहे. अगदी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भात तोंडी लावण्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.